नमस्कार मैत्रिणींनो, मी Ranjana, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण चण्याची म्हणजे हरभऱ्याची, काळ्या चण्याची हरभऱ्याची आमटी बघणार आहोत. हे असे चणे मी 5-6 तास भिजवून घ्यायचे. हे मी रात्रभर भिजवून ठेवले होते चणे. आता मी ते कुकरला शिजवून घेते, नंतर आमटी बनवूया. चणे घेतले, चवीपुरतं मीठ टाकूया, थोडंसं टाकूया, नंतर आमटी करताना पण थोडं टाकूया. त्याच्यात पाणी ओतते, चणे भिजतील एवढे पाणी ओतायचं. नंतर मी आता हे कुकर लावते. त्याच्या 3 शिट्ट्या करून घेते. चणे शिजून झाले की मग आपण आमटी बघूया. हे चणे कुकरला 3 शिट्ट्या करून घेतल्यात मी. चणे बघा चांगले शिजले. आता मिक्सरला मी हे शिजलेले थोडे चणे आणि 2 टमाटे बारीक करून घेतलेत. हे अद्रकचे तुकडे घेतलेत आणि 2 मिरच्या वाटून घेते मिक्सरमध्ये. हे टोमॅटो आणि शिजवलेले थोडे चणे मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेत. हे आमटीमध्ये टाकले की आमटीला चांगली चव येते, छान लागते आमटी आणि घट्ट होते थोडी आमटी. आता आपण सुरुवात करूया. हे 2 चमचे मी तेल टाकते, जिरं टाकते, मोहरी आपली तडतडून झाली, आता कांदा टाकते. हा लसूण चेचलेला आहे तो टाकते मी.
हे मी घरगुती लाल तिखट घेतले 4 चमचे, तुम्हाला कमी जास्त लागेल तेवढं तुम्ही घ्या. हे कांद्या खोबऱ्याचं वाटण टाकते मी, हे मी बनवलेलं असतं घरामध्ये. याचा व्हिडिओ मी टाकलाय कांदा खोबरा मसाला कसा करायचा ते. मसाला आपला चांगला भाजून झाला, असं तेल सुटायला लागलं की टोमॅटो आणि चणे वाटून घेतलेले ते टाकते याच्यात. हे कुकरमध्ये मी शिजवून घेतले चणे, ते टाकते. हे आमटी थोडी घट्ट वाटते, थोडंसं पाणी ओतते मी. तुम्हाला जसं पातळ घट्ट लागेल तसं तुम्ही पाणी ओता तुम्ही. आता याला एक उकळी येऊ द्यायला. हे चवीपुरतं मीठ टाकूया. आमटीला उकळी आली आता 2 मिनटं अशी उकळू द्यायची आमटी. हे कोथिंबीर टाकते वरून मी. हे 2 मिनटं अशी आमटीला उकळी येऊ दिली की आमटी चांगली घट्ट होते आणि स्वाद पण चांगला आहे, तर चव चांगली लागते याची.
माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब जर केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बंद करते गॅस आता. या आमटी मी आता ताटात घेऊन दाखवते. छान झाले आमटी बघा. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर छान लागते, चव छान लागते. अशी तुम्ही पण घरी करा. आपली चण्याची आमटी तयार झाली आहे. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला तुम्हाला फ्रीमध्ये आहे. सबस्क्राईब बटनवरती प्रेस करा, माझ्या व्हिडिओला सबस्क्राईबर होऊन जाईल. प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईबर करा. धन्यवाद.